चला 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 हल्दीला चला. अरे धवला रे आली का नाही? आली आली. मग चला चला चला, मांडव स्थापन करायचा आहे. अरे मामासला बिमासला बोलवा, मामोस मामोस. अरे ये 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 हल्दीला ये. चला चला नाचत चला हल्दीला या, उंबर स्थापन करायचे आहे.
उंबर पूजीला मंडपाचे दारी व उंबर पूजीला, उंबर पूजीला हळदी कुंकवानी व उंबर पूजीला, तिल चाऊलानी व उंबर पूजीला, मूर्तरणीचे हाती व उंबर पूजीला, मोऱ्याचे हाती व उंबर पूजीला, पुंडलिक वरुम्याचे दारी व उंबर पूजीला.
दिवा बिवाची सोय केली का नाही?
अरे पक्की केली, रास बाटल्या भरल्यान घरान.
काय बोलतो?
मग
अरे चला चला ना, चला चला.
आगरी कोल्यांचं लगीन हाय, आगरी कोल्यांचं लगीन हाय, गोमांडवाचे मंगारी करताव काय, गोमांडवाचे मंगारी करताव काय. आगरी कोल्यांचं लगीन हाय, आगरी कोल्यांचं लगीन हाय, गोमांडवाचे मंगारी करताव काय, गोमांडवाचे मंगारी करताव काय. नवऱ्याची वरमय मिरवीत कौरी, नवरीच्या सारखी तिला पुनसारी. नवऱ्याची वरमय मिरवीत कौरी, नवरीच्या सारखी तिला पुनसारी. जावसला हिसका दाखवाचा हाय, जावसला हिसका दाखवाचा हाय, गोमांडवाचे मंगारी करताव काय, गोमांडवाचे मंगारी करताव काय. आगरी कोल्यांचं लगीन हाय, आगरी कोल्यांचं लगीन हाय, गोमांडवाचे मंगारी करताव काय, गोमांडवाचे मंगारी करताव काय. मामासनी घेतलाय ठेका लग्नाचा, थाटलय मोठा दारू मटणाचा. मामासनी घेतलाय ठेका लग्नाचा, थाटलय मोठा दारू मटणाचा. शेजारच्या नाम्याची जिरवाची हाय, शेजारच्या नाम्याची जिरवाची हाय, गो मांडवाचे मंगारी करताव काय, गो मांडवाचे मंगारी करताव काय. आगरी कोल्यांचं लगीन हाय, आगरी कोल्यांचं लगीन हाय, गो मांडवाचे मंगारी करताव काय, गो मांडवाचे मंगारी करताव काय. करवली बघ कशी ठसक्याची, सारी पाहिजे तिला 4000ची. करवली बघ कशी ठसक्याची, सारी पाहिजे तिला 4000ची. यो जावय पण फुकटचा रागान हाय, यो जावय पण फुकटचा रागान हाय, गो मांडवाच्या मंगारी करताव काय, गो मांडवाच्या मंगारी करताव काय. आगरी कोल्यांचं लगीन हाय, आगरी कोल्यांचं लगीन हाय, गो मांडवाचे मंगारी करताव काय, गो मांडवाचे मंगारी करताव काय. चांडाल चौकरी आली बेवरा पिवाला, भानगरी जुन्या उकरून करावला. चांडाल चौकरी आली बेवरा पिवाला, भानगरी जुन्या उकरून करावला. लग्नाने इग्न घालावचं हाय, लग्नाने इग्न घालावचं हाय, गो मांडवाचे मंगारी करताव काय, गो मांडवाचे मंगारी करताव काय. आगरी कोल्यांचं लगीन हाय, आगरी कोल्यांचं लगीन हाय, गो मांडवाचे मंगारी करताव काय, गो मांडवाची मंगारी करताव काय. नवरदेव हाय बगले शिकलेला, पश्चाताप झालाय त्याचे मनाला. नवरदेव हाय बगले शिकलेला, पश्चाताप झालाय त्याचे मनाला. न तो पण रागान निघलाय बाय, न तो पण रागान निघलाय बाय, गो मांडवाचे मंगारी करताव काय, गो मांडवाचे मंगारी करताव काय. आगरी कोल्यांचं लगीन हाय, आगरी कोल्यांचं लगीन हाय, गो मांडवाचे मंगारी करताव काय, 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 गो मांडवाचे मंगारी करताव काय.